नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. प्रेमसंबंधाचा संशय, संशयातून खून, लेकिन कानून के हाथ बहुत लंबे होते हैं. शेवटी पिस्टल पुरवणारा आणखीन एका पिस्टल व जिवंत काडतुसासह पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी अवैध हत्यार बाळगणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गावडे व पोलीस पथक यांना कासेगाव पोलीस ठाणे या गुन्ह्यातील आरोपी सुरेश नारायण ताटे याने सदर गुन्ह्यात वापरलेले हत्यार रितेश वायदंडे याच्याकडून घेतले असल्याचे सांगितले होते. त्याप्रमाणे सदर रितेश वायदंडे याचा शोधकामी पोलीस ठाणेकडील पोलीस पथके रवाना केली होती. सदर संशयित रितेश वायदंडे हा नेर्ले गावच्या हद्दीत हॉटेल मणिकंठन शेजारी असलेल्या वाहनतळाजवळ मिळून आला. त्यास ताब्यात घेत असताना तो पळून जात होता. त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन पंचांच्या समक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत त्याच्या कमरेला डाव्या बाजूस एक पिस्टल व पॅन्टच्या उजव्या खिशात एक जिवंत काडतूस मिळून आले. म्हणून आरोपी रितेश संतोष वायदंडे वय 22 वर्ष, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा sangli याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाजीराव पाटील हे करीत आहेत. कारवाई करणारे अधिकारी व अंमलदार यांची नावे पुढील प्रमाणे: विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, पोलीस उपनिरीक्षक Jaynath Chavan, Bajirao Patil, Rajendra Patil, Chandrakant Pawar, police head constable Sharad Jadhav, Anil Patil, Deepak Hande, Vijay Patil, Sachin Chavan, Prashant Desai, Pramod Patil, Sangram Kumbhar, Sandeep Sawant, Sachin Patil. सतर्क रहा, आपली काळजी घ्या, रहा अपडेट mymarathi सोबत.